लगेच दोन्हीवर रुमाल टाकून ठेवला. मला दोन्ही करायचे, पण आधी मला बालनाट्य. खूप वर्षांपासूनची इच्छा होती की मला बालनाट्य करायचंय. एक महा AI महाबालनाट्य आजीबाई जोरात आणि आपल्या प्रियाचा मुलगा आहे, त्यामुळे तो तसाही होताच. मॅडनेस जो मला लागतो स्टेजवर ना, तो मॅडनेस पुष्कर मध्ये आहे की मी काय नाचणार आता ह्याच्यात. असे 12 सेट्स आहेत. एक अड्डा आहे विलनचा, एक विलनचा अड्डा आहे.
अड्डा आहे, विचार नाही केला की केवढं मोठं चॅलेंज असेल एक 10-11 वर्षाच्या मुलाचं रोल.
पण प्रेक्षकांना सांगा, तो 12-13 वर्षांचा नाही. की या लहान मुलांमध्ये आपण पॉप्युलर असलाना, जे गंगूबाईच्या वेळेला होती, तुम्ही लहान होता.
आलं एक नंबर गा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. आजीबाई जोरात हे महाबालनाट्य आपल्या सगळ्यांच्या समोर लवकरच येणार आहे. 30 एप्रिल पासून लवकरच याचे प्रयोग लागणार आहेत. बरं, क्यूट पेअर आहे आज माझ्यासोबत. <laughs> क्युटेस्ट मुलगा अभिनय माझ्यासोबत आहे आणि क्युटेस्ट आजी आहेत. <laughs> खूप छान डान्स बघितला, मला इतका आवडला.
आवडला?
अगदी अगदी लहान मुलांसारखा मला पण नाचावंसं वाटलं.
नक्कीच नक्कीच.
नाटकाला ये, तुला नाचायला लावणार होता मी.
हा, नक्कीच.
100%, 100%.
वा, ठरले. कारण इतकी एनर्जी इथेच दिसली एकाच डान्स मध्येच. किती एनर्जी तुम्ही कशी केली आहे, कशी एनर्जी आली आहे आणि ते स्टेजवर आल्यावरती जी काय एनर्जी तुमच्या दोघांमध्ये दिसली आहे, खूप सुंदर. आणि कसं जुळून आलंय हे सगळं आता पुन्हा एकदा.
हे जुळून आलं म्हणजे मी ना एक ऍड फिल्म केली होती, चितळे बंधू भगिनी मिठाईवाले. म्हणजे कोविडच्या वेळेस आयुषी नावाची एक ऍड फिल्म केली होती मी, जी क्षितिजने लिहिली होती. आणि तेव्हा क्षितिजला मी म्हटलं होतं, अरे दे काहीतरी चांगलं नाटक, असं रेग्युलर नाटक नको, काहीतरी वेगळं करूया आता. रेग्युलर नाटकं करतेच आहे की मी, पण वेगळं काहीतरी करायची इच्छा आहे वगैरे वगैरे वगैरे. मग तो मला म्हणाला की आहे माझ्या डोक्यात एक, मी त्याच्यावर जरा काम करतो आणि मग मी तुला सांगतो. आणि त्यानंतर 3 वर्षांनी त्यांनी मला फोन केला आणि तो मला म्हणाला, ऐक ना, माझं ते झालंय डोक्यात कम्प्लीट, मी तुला आधी ती कन्सेप्ट ऐकवतो, 2 कन्सेप्ट तुला ऐकवतो मी, तुला कुठला आवडेल ते तू कर. आणि त्यांनी ही बालनाट्याची एक कन्सेप्ट सांगितली, मी दुसऱ्या नाटकाची. तर मी लगेच दोन्हीवर रुमाल टाकून ठेवला. मला दोन्ही करायचे, पण आधी मला बालनाट्य करायचंय. मी म्हटलं माझी खूप वर्षांपासूनची इच्छा होती की मला बालनाट्य करायचंय म्हणून, आणि मला तसं असं छान लिहून नव्हतं मिळालं काहीच, सो ते तसंच राहिलं. आणि त्यानंतर त्या प्रोसेसमध्ये तो क्षितिज ज्या पद्धतीने घुसलेला आहे ना, म्हणजे बारीक बारीक गोष्टी आहेत, एकही गोष्ट त्या मुलांनी सोडलेली नाहीये. इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवर विचार करून ते सगळं नाटक त्यांनी लिहिलंय. आणि मग मी तर गेली 25 वर्ष जाऊबाई जोरात पासून मी अष्टविनायककडे काम करतेय, त्यामुळे मी तर अष्टविनायककडे करणार होते. आणि आत्ता माझं लास्ट नाटक जे आहे संध्या छाया, ते जिगीषा अष्टविनायकचं आहे. जिगीषा ही चंद्रकांत कुलकर्णी आणि प्रशांत दळवी यांची संस्था आहे. तर दादा म्हणाले आपण त्यांच्याबरोबर एकत्र कोलॅबमध्ये करूया. म्हटलं सोन्याहून पिवळं, कारण दोघेही चंद्रकांत कुलकर्णी आणि प्रशांत दळवी अत्यंत हुशार आणि त्याला म्हणता येईल की प्रगल्भ असे लेखक दिग्दर्शक आहेत. तर त्यांच्याबरोबर आपण हे करत असताना आपल्यालाही एक आधार मिळतो ना, की बाबा हा आपण योग्य दिशेने चालतोय. असं झालं सगळं. आणि मग फायनली ठरलं की जिगीषा अष्टविनायक निर्मित, क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित एक महा AI महाबालनाट्य आजीबाई जोरात. आणि त्यानंतर कास्टिंग सगळं एक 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 एक, आणि क्षितिजनी चुन चुन के हिरे आणलेत, हिरे आणलेत, खरंच सांगते मी.
हिरे निकाले हो.
म्हणजे हा बाजूला बसलाय म्हणून नाही, तसं तर त्याला लहानपणापासून आपल्या लक्षाचा आणि आपल्या प्रियाचा मुलगा आहे, त्यामुळे तो तसाही होताच. पण कधी माझ्या तर डोक्यात नसतं आलं असं की अरे अभिनय अभिनय असंच झालं असतं, कारण तो हिरो आहे ना, हार्टथ्रोब आहे तो. मग तर असं कधी माझ्या डोक्यात वा गप्प, तर असं कसं येईल ना.
खरंच.
पण क्षितिज म्हणाला तर मी म्हटलं हो बघ बाबा. आणि खरंच त्यांनी खूप छान छान मुग्धा, इतकं गोड आणि प्रचंड ब्रिलियंट मुलगी आहे ती, समजून काम करणं.
हो.
पुष्कर मॅडनेस जो मला लागतो स्टेजवर ना, तो मॅडनेस पुष्कर मध्ये आहे. आणि आपला वाडकर, जयवंत वाडकर, तो म्हणजे तुम्ही बघाल ना त्याची भूमिका, तुम्ही वेडे व्हाल सगळे.
जयवंत सर.
म्हणजे तुम्ही माझ्याशी बोलताय, ह्याच्याशी बोलताय, क्यूट आहे, अमकं आहे तमकं आहे, तुम्ही त्याला बघाल ना तर तुम्ही वेडे व्हाल. आणि तुम्ही सांगाल त्याला जाऊन की हा रोल तुमच्यासाठीच होता म्हणून. त्यामुळे हे सगळं सगळं छान जुळून आलंय. सुभाष नकाशे आमचे कोरिओग्राफर, बापरे, म्हणजे जनरली काय होतं, नाटकामध्ये डान्स असले ना की तेवढे तेवढे बसवले जातात, कारण ते हा तेवढेच असतात, तेवढ्यापुरतं असतात आणि जात म्हणजे झालं.
तेवढ त्याच गोष्टी. हो.
हा माणूस अक्षरशः म्हणजे ज्या दिवसापासून इन झालाय ना, म्हणजे आधी काही दिवस समजा आमचे रिडिंग झाले किंवा आपण जरा उभं राहून बोलूया वगैरे, आणि ज्या दिवशी त्याला बोलवलं सुभाष नकाशेला, त्या दिवसापासून इतका तो घुसलेला आहे ना नाटकात. त्यांनीच काही काही गोष्टी आम्हाला सजेस्ट केल्या, काय केलं. आता तुम्ही जो डान्स बघितलात ना, तर म्हणजे मला असं वाटत होतं की मी काय नाचणार आता ह्याच्यात, बापरे मला नाचायला लावू नका, पुढे माझी वाक्य आहेत, मला नाटक अख्खं करायचंय.
हो, हो.
हे पहिलं गाणं आहे आमचं, हे पहिलं गाणं आहे, अशी 4 गाणी आहेत आणि त्यातले 3 गाण्यात मी नाचतेय.
बापरे!
तर मी म्हटलं अरे मला करायचंय, पण त्यांनी इतका छान पद्धतीने ते सगळं गुंफलं ना आणि रिलॅक्स केलंय आम्हाला सगळ्यांना, रिलॅक्स केलंय. कारण पहिल्यांदा जेव्हा डान्सर्स नाचायला लागले ना, तेव्हा आम्हाला सगळ्यांना टेन्शन आलं होतं, अरे बापरे एवढं नाचायचं आता, हे नाही जमणार आपल्याला. पण खूप छान पद्धतीने केले. सेट जर दिसत असेल मागे, असे 12 सेट्स आहेत. घर आहे, ह्याची बेडरूम आहे, जंगल आहे, गुहा आहे, आपलं डोंगरदरे आहे, गाव आहे, एक अड्डा आहे विलनचा, एक विलनचा अड्डा आहे.
अड्डा, हा, अड्डा आहे, अड्डा आहे. हा.
खूप म्हणजे you name it, तुम्ही जे म्हणाल ते आहे या नाटकामध्ये. आणि हे सगळं प्रदीप मुळेंनी, कारण नाटकाला ना बसमधून प्रवास करतो आम्ही, ते सगळं सामान बसवर, ते इतक्या असे कॉम्पॅक्ट पद्धतीने बनवून दिलंय ना, सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत. असं झालं ना, एखाद्या नाटकाची अशी भट्टी जमली ना की ते नाटक हिट होतं.
नक्कीच, आणि हे नाटक नक्कीच हिट होईल, कारण इतकी छान एनर्जी नुकतीच या रंगभूमीवरती आता वावरताना दिसतेय. किती छान प्रकारे प्रेक्षकांमध्ये ते रिसीव्ह होणार आहे हे बघणं आता मला पण असं एक्सायटेड झाले की किती छान प्रकारे हे नाटक सुंदर वाटेल. बरं अभिनय, किती मजा आली आणि रिहर्सल दरम्यान फंबल्स होत आहेत का? आणि <laughs> म्हणजे असे छान छान कलाकार आहेतच समोर आणि तू 10 वर्षाचा 12 वर्षाचा मुलगा साकारतोयस, किती मजा येते.
हो.
आणि हे जेव्हा विचारलेलं तेव्हा अभिनयची काय रिॲक्शन?
विचारलं होतं म्हणजे मी मला असं वाटतं नाटकाने मला निवडलंय, मी नाटकाला नाही निवडलंय. त्यामुळे नाटकाने जेव्हा निवडलं तेव्हा ते केवढं मोठं चॅलेंज, आधी एक्साइटमेंट होती तेव्हा विचार नाही केला की केवढं मोठं चॅलेंज असेल एक 10-11 वर्षाच्या मुलाचं रोल करणं.
करणं.
कारण ती एनर्जी असते, तो माइंडसेट असतो, तो एक फिअरलेसनेस पण असतो त्यांच्यामध्ये तो एक. कारण खूप गोष्टी ना अवेअर नसतात ना ते. सो ते कसं त्या सायकीमध्ये कसं घुसणं. आजूबाजूला खूप लहान मुलं आहेत, माझे अनेक पुतणे आहेत, जे सगळ्यात धाकटा आहे तो 4-5 वर्षाचा, सगळ्यात मोठा आहे तो 15 वर्षाचा आहे. सो तोच वयोगट आहे आजूबाजूला. सर त्यामुळे ती एक एनर्जी त्यांची जी दिसते मला, त्यांचं जे एक आता ते केवढे हुशार झालेले आहेत, त्यांचा लहान मुलांसाठी विनोद करणं अतिशय डिफिकल्ट गोष्ट असते आणि पातळी तुम्हाला सांभाळावी लागते. पण आत्ताची लहान मुलं स्मार्ट पण आहेत, सो त्यामुळे त्यांना तुम्ही गृहीत नाही धरू शकत. सो त्याची इतकी चांगली काळजी घेतलेली आहे क्षितिज सरांनी. सो ते लिहिलेलंच इतकं छान होतं, त्यामुळे असं फार काय वेगळं मला करावं लागलं नाही. मला फक्त त्याच्याशी प्रामाणिक राहून त्या गोष्टीशी, जो सोर्स मटेरियल आहे त्याचे प्रामाणिक राहून गोष्टी कराव्या लागल्या, त्या मी पूर्णपणे करण्याचा अजूनही प्रयत्न करतोय, एवढंच सांगेन.
कारण नक्कीच तू किती क्यूट पण वावरताना दिसतोयस, अगदीच 12-13 वर्षाचा वाटावास असा क्यूटली वावरताना दिसतोयस आणि बोलला होता.
पण प्रेक्षकांना सांगा तो 12-13 वर्षांचा नाही हे सांगा.
हा,
हा, मला जरा त्याची काळजी वाटू लागली आता.
काय विचारू आता काय.
हा,
ठीक आहे ना, तो त्यांचा सुपर हिरो बनेल भारत सगळ्या लहान मुलांचं. छान आहे. आणि ही गोष्ट
सुपर हिरो तो बनणारच आहे.
आणि कुठेतरी माझ्या लहानपणाचा खूप मोठा भाग निर्मिती मावशी आहे, पुष्कर सर आहेत. कुठेतरी मी त्या लहान मुलांच्या लहानपणाचा, बालपणाचा पण भाग असेल, ही कल्पना माझ्यासाठी खूप चांगली होती. कारण निर्मिती मावशीला अजून वाटतं की आपल्या त्या वयोगटात पण आपल्याला, आपण त्या वयोगटात पण त्या अवेअरनेस पसरवला पाहिजे नाटकाबद्दलचा, तो कुठेतरी तो
अगदी स्पष्ट शब्दात, अगदी तू जे अवॉइड करतोयस ते अगदी स्पष्ट शब्दात मला अजूनही वाटतं की या लहान मुलांमध्ये आपण पॉप्युलर असावं. खरंच वाटतं मला असं की मोठी माणसं किंवा ज्यांना नाटक समजतं त्या लोकांना माहिती आता की निर्मिती नाटक बरं काम करतात, चांगली नाटकं करतात वगैरे. लहान मुलांना जे गंगूबाईच्या वेळेला होती, तुम्ही लहान होतात तेव्हा गंगूबाई, तेव्हा जशी ती आवडलेली होती तुम्हाला, तशी आजच्या मुलांना ही आजीबाई आवडावी अशी मला खूप इच्छा आहे.
हो, ती गंगूबाई अजूनही हृदयात आहे, तशीच क्यूट आणि तुम्ही तशाच आहात अजूनही क्यूट.
<laughs>
ते चित्र ना अजूनही जिवंत आहे आणि हे चित्र सुद्धा प्रेक्षक लहान मुलां
नक्कीच गंगूबाईंनी तुमच्या आपल्या सगळ्यांच्या हृदयात एक घर केलेलं आहे, तसं आजीबाई पण 100% एक बंगला बांधणार आहे, याची खात्री आहे मला.
हा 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 बंगला बांधणार आहे नक्कीच. बरं, मला आता एक रिक्वेस्ट होती, डान्स केलाय ना, ते गाणं जरा गाल का? क्यूट आहे ते गाणं, वैशाली ताईंनी खूप छानपणे गायलंय.
आता वैशालीताई गाणं गायलं ते आम्हाला गायला सांगतेस?
असंच क्यूटली तुमच्या आजी आणि नातवाच्या टोन मध्ये.
चल जाऊ. हा, हा.
चल धाव.
आलं एक नंबर गाव. रम पॅम पॅम.
तर असं एक नंबर गाव येणार आहे आणि या बालनाट्याला नक्कीच व्हिजिट करा. AI बालनाट्य असणार आहे. Thank you.
महाबालनाट्य.
महाबालनाट्य. Thank you so much.
30 April पासून तुमच्या जवळच्या नाट्यगृहात नक्की या.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you.